आगामी नाशिक महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणूक यांच्या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षात मोठे इन्कमिंग सुरू झाले असून त्याचा सर्वाधिक फटका बसला तो शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला. आधीच शिवसेनेचे दोन गट पडलेले असताना नाशिक महानगरपालिकेच्या माजी नगरसेवकांनी सर्वाधिक पसंती दिली आहे ती भारतीय जनता पक्षाला. शिवसेनेचे उपनेते सुधाकर बडगुजर यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला असून यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील गळती अजूनही थांबेनाशी झाली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसेनेला एकामागून एक असे अनेक धक्के देण्याचं काम भाजपकडून सुरूच असून माजी महानगर प्रमुख सचिन मराठे आणि माजी नगरसेवक प्रशांत दिवे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आहे. आजच्या प्रवेश सोहळ्यात विद्यमान शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल आणि चार दिवसांपूर्वी महानगर प्रमुख पदाची संधी मिळालेले मामा राजवाडे हे देखील प्रवेश करणार होते. मात्र नाशिकमध्ये एका हाणामारीच्या प्रकरणात अनुक्रमे सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांच्यावर भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल असून या गुन्ह्यात इतर आरोपीही फरार आहेत. दरम्यान शिवसेनेचे उपनेते सुनील बागुल आणि महानगर प्रमुख मामा राजवाडे यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्याचा निर्णय घेतलाय. त्यांच्यासोबतच भगवान पाठक, अजय बागुल, सागर देशमुख आदींनीही बागुल यांच्या समवेत मुंबईच्या प्रदेश कार्यालयात प्रवेश करण्याचं निश्चित केलं होतं. प्रवेशाची बातमी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कळताच खासदार संजय राऊत यांनी सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांची पक्षातून हकालपट्टी केली आहे. त्यातच संजय राऊत यांनी ट्विट करून बागुल आणि राजवाडे यांना आधी अटक करा अशी मागणी केली आहे.
भारतीय जनता पक्षाची गंमतच आहे. भारतीय जनता पक्ष उद्या दाऊद इब्राहिमला सुद्धा घेऊ शकतो त्यांच्या पक्षामध्ये अशा पद्धतीनं. एक तुम्हाला मी क्रम सांगतो. चार दिवसापूर्वी भारतीय पोलिसांनी नाशिकच्या आमच्या लोकांवरती एक गुन्हा दाखल केला. सुनील बागुल,मामा राजवाडे आणि इतर काही पदाधिकारी. गुन्हा का? नाशिकमधली एक व्यक्ती समाज माध्यमावर शिवसेना नेत्यांची बदनामी करते, त्यांच्याविषयी काही खोट्या नाट्या बातम्या देऊन ती ब्लॅकमेल करते. हा, त्या बदनामीच्या बदल्यात काही आर्थिक मागण्या करते, संपत्तीची मागणी करते. हे वारंवार झाल्यामुळे शिवसैनिकांनी जाऊन त्याच्या घरात घुसून त्याला धक्काबुक्की केली असं म्हणतात. हे भारतीय जनता पक्षाने सुद्धा केलं आहे त्यांच्या नेत्यांच्या बाबतीत, इतर पक्षाने सुद्धा केलेलं आहे. हे नवीन नाही असं प्रकरण की बदनामी होते समाज माध्यमावरती म्हणून त्याच्या घरात जाऊन त्याला जाब विचारा. हा काही तीनशे सात वगैरे असे जे गुन्हे आहेत त्यातला गुन्हा नाहीये हा. विनयभंग तीनशे सात, हा खुनाचा प्रयत्न, खून. पोलिसांनी या सगळ्या पदाधिकाऱ्यांवर गिरीश महाजन यांच्या सांगण्यावरून अत्यंत गंभीर स्वरूपाचे गुन्हे लावले. हा, अत्यंत गंभीर स्वरूपात खुनाचा प्रयत्न, रॉबरी, अमुक अमुक. आता गंमत अशी आहे की हे सगळे लोक अटकपूर्व जामिनासाठी कोर्टात गेले.
आणि चार दिवस पोलिसांचा ससेमिरा टाळण्यासाठी फरार झाले. म्हणजे भाजपच्या भाषेत तिकडे गुन्हेगार फरार झाले. पोलिसांनी यासाठी प्रयत्न करत राहिले की यांना अँटिसिपेटरी जामीन मिळू नये, म्हणजे अटकपूर्व जामीन मिळू नये. आता हे फरार गुन्हेगार त्यांच्या भाजपच्या भाषेमध्ये, आमच्या भाषेत नाही, हे सगळे फरार गुन्हेगार आज दहा वाजता मी असं ऐकलंय की भाजपात गिरीश महाजन यांच्या उपस्थित सामील होत आहेत. पोलिसांना मिळत नाहीत, पण मंत्र्याकडे येऊन हे गुन्हेगार जे वॉन्टेड आहेत म्हणतात ते सामील. ही भारतीय जनता पक्षाची गंमत आहे. बडगुजर यांच्या बाबतीत ते झालं, गुन्हा दाखल केला, त्यांच्यावर दबाव आणले गेले, त्यांच्या कुटुंबावर मोका लावतो सांगितलं, त्यांच्यावर सलीम कुत्ता प्रकरणाचा ठपका होता, हे भाजपमध्ये. हे चार ज्यांच्यावरती आरोप आहेत अशा प्रकारचे गंभीर जे फरारी आहेत हे सगळे लोक आज भाजपात सामील होते. तुम्ही हा प्रश्न भाजपला विचारला पाहिजे आम्हाला विचारण्यापेक्षा, की अशा प्रकारे सत्तेचा वापर, पोलिसांचा वापर. माझं पोलीस आयुक्तांना आव्हान आहे, आता तुम्ही काय कारवाई करणार? हे भंपक पोलीस अधिकारी हा युनिफॉर्मचा अपमान करतायत, आता तुम्ही त्यांना काय सत काल आमचे सगळे शिवसेनेचे पदाधिकारी या लोकांवरती खोटे गुन्हे दाखल झाले म्हणून शंभराच्या वर लोक नाशिकच्या आयुक्तांना भेटले, लक्षात घ्या. आणि आज हे फरारी सगळे लोक जे आहेत फरार, हे भाजपात सामील होत आहेत. या मंत्र्याच्या बंगल्यावर हा सोहळा होतोय. देवेंद्र फडणवीसांना नैतिकतेची थोडी जरी चाड असेल ना, त्या मंत्र्याची हकालपट्टी केली पाहिजे.
संजय राऊत यांच्या या मागणीमुळे भारतीय जनता पक्ष सावध झाला असून सुनील बागुल आणि मामा राजवाडे या दोघांचेही प्रवेश स्थगित करण्यात आलेत. एकीकडे पक्षातून झालेली हकालपट्टी आणि दुसरीकडे भारतीय जनता पक्षानं थांबवलेला प्रवेश अशा दुहेरी पेचामुळे सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांची राजकीय अडचण झाली आहे. त्यामुळे भद्रकाली पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या गुन्ह्यामुळे सुनील बागुल आणि मामा राजवाडे यांचे राजकीय भवितव्य सध्या तरी अधांतरी आहे. शहरात एकसंघ असलेल्या शिवसेनेचे तेहतीस नगरसेवक निवडून आले होते. गेल्या तीन वर्षांपूर्वी एकनाथ शिंदे यांनी वेगळा गट स्थापन केल्यानं आता उद्धव ठाकरेंच्या नगरसेवकांची संख्या अवघी एक आकडी उरली आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला एकावर एक मोठे धक्के सुरूच असून काही दिवसांपूर्वी अतिरेक्यांशी संबंध असल्याचे आरोप करणाऱ्या भाजपनं सुधाकर बडगुजर यांचा आपल्या पक्षात प्रवेश करून घेत उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिलाय. अपेक्षेप्रमाणे हकालपट्टी झालेले माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांनी एकनाथ शिंदेंच्या गटात जाणं पसंत केलं. विलास शिंदे हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये सामील होण्यापूर्वीच खासदार संजय राऊत यांनी विलास शिंदे यांच्या जागी मामा राजवाडे यांची नियुक्ती केली.
नवनिर्वाचित महानगर प्रमुख मामा राजवाडे यांच्या नियुक्तीला आठवडा होत नाही तोच मामा राजवाडे यांनीही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला जय महाराष्ट्र करत भाजपचं कमळ हाती घेतलंय. दरोडेच्या गुन्ह्यात पोलीस सुनील बागुल, मामा राजवाडे यांचा शोध घेत असतानाच काल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिष्टमंडळ नाशिकच्या पोलीस आयुक्त यांना भेटून खोट्या गुन्ह्यांमध्ये आमच्या पदाधिकाऱ्यांवर खोटा गुन्हा दाखल केल्याचं आयुक्तांना सांगितलं. मात्र आज सकाळीच एका गुन्ह्यात फरार असलेले सुनील बागुल, महानगर प्रमुख मामा राजवाडे हे आज मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीमध्ये भाजपत प्रवेश केलाय. या सर्वच घटनाक्रमाचा उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी चांगला समाचार घेत गिरीश महाजन यांच्या हकालपट्टीची मागणी करत नाशिक पोलिसांना देखील आता या आरोपींना अटक करून दाखवा असं आवाहन केलंय. प्रतिनिधी उमेश वणकर, Disha News, नाशिक.